श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रामनवमीचे पर्व भगवान श्रीरामांच्या जन्मोत्सवाच्या रूपात साजरा केला जातो. वाल्मिक रामायणानुसार भगवान श्रीरामांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमीला कर्क लग्नात आणि अभिजित मुहूर्तावर झाला होता. रामनवमीचा चैत्र महिन्यातील नवरात्रीचा अखेरचा दिवस असतो. रामनवमी फक्त भारतातच नाही तर जगभरात साजरी केली जाते. यावेळी नवरात्रीची सुरुवात 9 एप्रिलला होत झालेली आहे आणि बघा जी रामनवमी आहे तर ती आता असणार आहे 17 एप्रिल रोजी. तर आपण याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवमी तिथीचा प्रारंभ हा 16 एप्रिलला मंगळवारी दुपारी 1:23 होईल व नवमी तिथी 17 जानेवारीला दुपारी 3:15 असेल. उदया तिथीत नवमी तिथी असल्याने रामनवमी 17 एप्रिलला साजरी होईल. 17 एप्रिलला पूर्ण दिवस रवियोग असणार आहे. त्याचबरोबर भगवान श्रीरामांची कृपा व्हावी यासाठी या दिवशी रामायण पाठ आणि रामरक्षा स्तोत्र यांचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी राहील. या दिवशी भगवान श्रीरामांच्या मंदिरात जाऊन तिथे पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे, तसेच पिवळ्या रंगाच्या फुलांचा हार अर्पण करावा. त्याचबरोबर जर आपल्याला घरी रामनवमीची पूजा जर करायची असेल, आता प्रत्येकालाच मंदिरामध्ये जाता येतं असं नाही आहे. जर आपल्याला घरीच रामनवमीची पूजा करायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरीही तुम्ही पूजा करू शकता. पूजेसाठी सर्वात आधी तुम्हाला एक लाकडी चौरंग घ्यायचा आहे. अगोदर सकाळी स्वच्छ तुम्हाला आंघोळ करायची आहे. पिवळा कलरचं वस्त्र असेल तर ते आवर्जून तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर जो लाकडी चौरंग आपण घेतलेला आहे त्यावरती तुम्हाला लाल रंगाचे वस्त्र टाकायचे आहेत किंवा पिवळ्या रंगाचे सुद्धा टाकू शकता. त्यानंतर त्यावरती तुम्हाला श्रीराम, लक्ष्मण, माता सीता, हनुमान यांच्या मूर्तीने गंगाजलाने शुद्ध करून चौरंगावरती स्थापित करायचे आहे. म्हणजेच काय, त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता तुमच्याकडे ह्या सर्वांच्या मूर्ती नाही आहे किंवा फोटो फक्त तुमच्याकडे श्रीरामांचा आहे तर फोटोवरती अभिषेक आपल्याला करता येत नाही. फक्त तुम्ही फोटो डायरेक्टली त्या चौरंगावरती स्थापित केला तरीही चालेल. सर्वांना तुम्हाला चंदनाचा टिळा लावायचा आहे. माता सीताला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा जी पूजेची सामग्री आहे तर ती सर्व तुम्हाला अर्पण करायची आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावून मग रामरक्षा स्तोत्रमचं पठण करायचं आहे, श्रीरामचालिसाचं पठण करायचं आणि रामायणातील श्लोकांचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुमच्या इच्छा असेल तर या दिवशी सुंदरकांडमधील पाठ आणि हनुमान चालिसा याचे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर अशा पद्धतीने घरच्या घरी आपल्याला रामनवमीची जी पूजा आहे तर ती तुम्हाला घरी पूर्ण करता येईल. आता आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो तुम्ही रामनवमीला दिवसभरामध्ये कधीही करू शकता, तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेत. नाही दिवसभरात जमलं तर संध्याकाळीसुद्धा करू शकता. तर उपाय काय करायचा आहे बघा, तुम्हाला या उपायासाठी एखाद्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. हा उपाय तुम्हाला देवघरासमोर करायचा आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही रामाची पूजा मांडलेली आहे तर तिथे तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर एका भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर तुम्हाला आता हा जो मंत्र सांगत आहे तर हा मंत्राचं तुम्हाला ते पाणी जे आहे तर ते आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. कशासाठी तर तेही पुढे सांगत आहे. तर मंत्र प्रथम सर्व तुम्ही ऐकून घ्या. आता जर तुम्हाला समजला नाही तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मंत्र लिहून देईल, तर तो मंत्र बघून तुम्ही ही जी सेवा आहे तर ती रुजू करू शकता. 108 वेळेस तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो त्या पाण्यावरती तुम्हाला म्हणायचा आहे. तर मंत्र अशा पद्धतीने आहे बघा. ओम श्रीम हरी रामचंद्राय नमो नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. 108 वेळेस हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे अभिमंत्रित पाणी आहे तर ते संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. आपल्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते शिंपडायचं आहे. फक्त आपले टॉयलेट आणि बाथरूम सोडून आपला मुख्य दरवाजा जो असतो तर तिथे सुद्धा तुम्ही हे जे पाणी आहे तर ते शिंपडू शकता. मंत्र सांगितलेला आहे, कळाला नसेल तर परत व्हिडिओ थोडासा मागे करून तुम्ही ऐकू शकता, नाहीतर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मंत्र लिहून देईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला शेवयाची किंवा तांदळाची खीर करायची आहे. ही जी खीर आहे तर ती तुम्हाला रात्रभर रामनवमीच्या दिवशी तुम्हाला चंद्राच्या प्रकाशाखाली ठेवायची आहे. आणि त्यानंतर ही जी खीर आहे तर ती तुम्हाला घरामध्ये फक्त पती पत्नीने आणि घरातील सर्व जे काही व्यक्ती आहेत तर त्यांनी खायची आहे. त्यामुळे घरातील प्रत्येक एकोपा वाढतो पती पत्नीमध्ये किंवा घरातील जे राहणारे लोक आहेत तर त्यांच्या सर्वांमध्ये एकोपा वाढतो. त्यांच्या मनातील ज्या काही नकारात्मक भावना आहेत तर त्यासुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. आणि जे पाणी आपण घरामध्ये शिंपडलेलं आहे त्याने घरामध्ये असणारी इडापिडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता जे काय तर ते कायमचं दूर होतं आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जे दोष, संकटे, विघ्न आपल्यावरती आलेले आहेत तर ते दूर होऊन भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपाही आपल्यावरती होत असते. तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचाच एक स्वरूप आहे माता सीता आणि श्रीरामचंद्रांचं, आणि त्यांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. कारण ह्या सृष्टीचे, या पृथ्वीचे कर्ता धर्ता, या पृथ्वीचे चालक पालक मालक हे सर्वच प्रभू श्रीराम म्हणजेच भगवान विष्णू आहे. तर हा जो उपाय आहे तो आवर्जून करा. नक्कीच घरामध्ये ज्या काही नकारात्मकता आपल्याला जाणवत असतात तर त्या जर दूर करायच्या असेल तर ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या तिथींना केले जाणारे उपाय हे अगदी कारगर आणि अगदी यशस्वी असे आपल्या सर्वांसाठी ठरत असतात. तर हा उपाय करत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, मनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची शंका कुशंका, कोणत्याही प्रकारचा आपल्या मनामध्ये भाव पाहिजे की आपण हा जो उपाय करत आहोत तर त्याचा फायदा हा आपल्याला होणारच आहे. बाकीचं उरलेलं जे पाणी आहे तर ते तुम्ही झाडांना टाकून देऊ शकता, नाहीतर मग तुम्ही एक काम करायचं आहे, तुम्ही ते पाणी आपल्या माठ जो असतो बघा तर त्या माठामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच आपल्याला या उपायाचा फायदा होईल. ज्यावेळेस घरामध्ये हे दोष असतात तर त्यावेळेस घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद हे चालू असतात. पण हे जे कटकट, भांडण, वादविवाद असतात यामुळे आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. आणि आपल्या घराची प्रगती व्हावं जर असं आपल्याला वाटत असेल तर हा उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. तर हा जो उपाय आहे तो नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जे काही घरावरती असणारे कर्ज असेल, दारिद्र्य असेल, पैशांच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या दूरून भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा, माता सीता आणि श्रीरामांची विशेष कृपा ही आपल्या घरावरती होईल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे, करा, याचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल. तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा, जेणेकरून तुम्हाला जर काही किंवा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला जर काही अडचण येत असेल तर त्या अडचणीमधून त्यांची सुटका होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.